आम्ही सगळे सातत्याने बहुजन समाजामध्ये वावरणारे, काम करणारे सहकारी आहोत, कार्यकर्ते आहोत. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी काम करणारे आम्ही सहकारी आहोत. आणि त्या अनुषंगाने आज ज्या सेवालाल महाराजांनी आपल्याला वनावर, म्हणजे खरं तर जंगलावर, प्राणीमात्रावर, सर्वांवर पर्यावरणवादी संत होऊन गेले. त्यापेक्षाही महत्त्वाचं मला हे सांगायचं की ते अतिशय समाजवादी होते, सर्व लोकांना बरोबर घेऊन जाणारे.
मुनीलाल जाधव आजच्या ज्या कार्यक्रमासाठी सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, भारत देशाचे माजी कृषी मंत्री, इथे येऊन त्यांनी प्राध्यापक मोतीराजजी राठोड सरांच्या पुतळ्याचे अनावरण आणि त्यांच्या पुस्तकाचे प्रकाशन केले, त्याबद्दल आपण सगळे आहोतच, पण सरांच्या चळवळीच्या संदर्भात सगळ्याच वक्त्यांनी एकदम व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि माहिती दिली. त्याचबरोबर बी जी कोळसे पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असताना बी जी कोळसे पाटलांनी त्यांच्यासोबतचे प्राध्यापक मोतीराज राठोड सरांचे जे अनुभव होते ते सगळ्या प्रेक्षकांसमोर मांडले आणि प्राध्यापक मोतीराज राठोड सरांची जी चळवळ होती भटक्या विमुक्तासाठी आणि दलित चळवळीमध्ये बी कार्य करत असताना फुले शाहू आंबेडकरी विचारधारा ही पार भटक्यापर्यंत, गुन्हेगारी समाजापर्यंत घेऊन जायचं काम प्राध्यापक मोतीराज राठोड सरांनी इमानी इतबारे केलं. आणि म्हणून आजच्या आपण बघितलं की आजच्या तारखेमध्ये प्रत्येक वक्त्यांनी त्यांच्या कार्याबद्दल जी विशेष माहिती दिली ती समाजापर्यंत पोहोचवायचं काम पुढं आम्ही घेऊन जाऊ असं तुम्हाला आम्ही शब्द तुमच्यासमोर मांडतो आणि पुढं आम्ही त्या हिशोबाने कार्यरत राहतो.
कार्यक्रम ज्याची तयारी आम्ही बऱ्याच दिवसापासून करत होतो. ॲक्च्युली हे सगळ्याच्या परिश्रमामधनं जे काही झालं आहे, जे काही कार्यक्रम झाला आहे, तो त्याच्यात आयोजन समितीचा फार मोठा वाटा आहे. तर म्हणजे प्र पहिल्या दिवसापासून, ज्या दिवशीपासून परा पवार साहेबांची डेट घेतली त्यापासनं खूप मोठी टीम याच्यासाठी काम करत होती, सगळे मिळून काम करत होते. आणि कार्यक्रम, पुस्तक प्रकाशन आणि पुतळा, जसं मी भाषणातही सांगितलं की हा आमच्यासाठी, माझ्या परिवारासाठी फार भावनिक प्रश्न होतं. हां, आणि बऱ्याच दिवसापासून ते पेंडिंगही होतं. हां, एक मुलगा मागून म्हणून तर आम्हाला झोप यायची नाही की मला एवढं करता येत नाही, वडिलांचं एवढं पेंडिंग आहे, हां, आणि हे करता येत नसेल तर काय कामाचं. पण शेवटी त्याला चार वर्षानंतर का होईना यश मिळालं. आणि जशी त्यांची इच्छा होती बाबांची की हे सगळं पवार साहेबांच्या हस्ते व्हावं, त्यात कोळसे पाटील पण असावेत, रेणके साहेब पण असावे. तर तो सगळं योग उशिरा का होईना जुळून आला आणि जसं वडिलांना पाहिजे होतं तसं करण्याचा प्रयत्न, तसं झालं नाही झालं माहिती नाही, पण बाबा जर बघत असेल तर तसा करण्याचा प्रयत्न आम्ही केला.
तुमच्या भाषणामध्ये एक शब्द तुमच्या भाषणात एक शब्द आला की तुम्ही म्हणजे जन्म.
आपले वडील आणि
मी आता सगळ्यांना ज्या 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 लोकांनी एकत्र काम केलं आहे, बाबांच्या विरोधातही काम केलं आहे, त्या सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि मी भाषणातही सांगितलं की बरीच आंदोलनं अशी आहेत की ज्याला भरपूर यश मिळालं आहे, पण बरीच अशी आंदोलनं आहेत की जे अजूनही त्याच्यासाठी आंदोलन आणि लढा उभारणे गरजेचं आहे. तर प्रयत्न करतो की सगळ्यांना एकत्र घेऊन.
सर, पवार साहेबांचं नाही, आपल्या वडिलांचं काय अ, नाते ओळख?
साहेब, आम्ही प्रेमाचे लाभार्थी आहेत आणि लहानपणापासून मी स्टेजवरच त्यांना साहेब म्हणतो, अदरवाईज असं आम्ही काका म्हणूनच बोलतो ना. आम्ही पहिल्यापासून प्रेमाचे लाभार्थी आहोत साहेबांचे आणि शेवटपर्यंत जसं मी भाषणातही सांगितलं की आम्ही प्रेमाचे लाभार्थीच राहणार.
मित्र मित्र असल्यामुळे जे पुस्तक प्रकाशन होणार आहे ते पुस्तक अ, मी एक गुन्हेगार, ते पूर्ण झाल्यानंतरच पवार साहेबांच्या हातून त्याचा प्रकाश अ, हे व्हावं ही इच्छा होती आपल्या वडिलांची, एक मित्रत्वाचं नातं असल्यामुळे.
इच्छा
काय हे नातं पूर्ण झालं आज?
आज खरं म्हणजे मुलगा म्हणून मुलगा म्हणून जी इच्छा पूर्ण इच्छा मला पूर्ण करायची होती ती ॲक्च्युली पवार साहेबांनी केली, कारण बाबांची ती शेवटची इच्छा होती की पुस्तक प्रकाशन त्यांचं व्हावं. हां, पण ही इच्छा खरं तर पवार साहेबांनी पूर्ण केली आहे.